मला आज इथे मत मागताना आनंद होतोय. गुवाहाटी फेम शहाजी बापूंच्या सांगोल्यात असं का म्हणाले मुख्यमंत्री फडणवीस? यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने महायुतीत चांगलेच खटके उडाल्याचं पाहायला मिळतंय. सोलापूर जिल्ह्यात बहुतांश तालुक्यात भाजपने स्वबळावर निवडणूक लढवलेली असून सांगोल्यातही असंच चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे सांगोल्यात भाजपने विश्वासघात केल्याचं सांगत माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी भाजपवर हल्लाबोल करत मुख्यमंत्री devendrafadnavis यांना सवाल केला. आता त्याच सांगोल्यात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सभा घेत मतदारांना आवाहन केले. सांगोल्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी तुम्ही मला 2 तारखेपर्यंत सांभाळा, मी तुम्हाला पुढील 5 वर्ष सांभाळतो असं फडणवीस यांनी जाहीर सभेतून म्हटलंय. आणि यावेळी सांगोल्याचे दिवंगत नेते गणपतराव देशमुख यांच्या आठवणी जागवल्या. सांगोल्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी तुम्हीही नगरपालिका निवडून आणा, देवाभाऊसहित संपूर्ण सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे करतो असं आश्वासन यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलं आहे. शहाजी बापू पाटील यांनी केलेल्या टीकेमुळे सांगोल्यात आज देवाभाऊ काय बोलणार याकडे सगळ्यांचे लक्ष होते. त्यातच गेल्या आठवड्यात उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी भाजप आणि पालकमंत्र्यांना इशारा देत शहाजी बापूंच्या मागे मी खंबीरपणे उभा आहे असं म्हटलं होतं. त्यामुळे devendrafadnavis आज काय बोलणार याकडे सगळ्यांचे लक्ष होते. मात्र त्यांनी कोणावरही टीकाटिप्पणी करणार नसून केवळ विकासावर बोलणार असल्याचं सांगितलं. यावेळी संपूर्ण भाषण त्यांनी विकासाच्या प्रश्नावर केले.
खरं तर मगाशी जयकुमार भाऊंनी सांगितले खरं आहे. ज्यावेळी या युतीच्या संदर्भातली चर्चा झाली आणि माझं आणि बाबासाहेबांचं फोनवर बोलणं झालं, त्यावेळी आम्ही या ठिकाणी आबांच्या बद्दलही बोललो आणि सगळ्या गोष्टींची चर्चा केली. आणि मग मी त्यांना विचारलं की माजी आमदारांचं काय, ते म्हणाले त्यांच्याशी चर्चा चालली आहे. मी म्हटलं करा, सगळेच एकत्रित येऊ, कोणी बाहेर नको. शहर विकासाचा विषय आहे. जर एखाद्या शहरामध्ये तुम्ही आम्ही इतके वर्ष एकमेकाच्या विरोधात लढलेले जर एकत्र येऊ शकतो तर शहर विकासाकरता कोणाला बाजूला कशाला ठेवायचं, सगळ्यांना आपण सोबत घेऊया. पण मला असं वाटतं की बापूंनी त्या ठिकाणी आधीच भूमिका ठरवून टाकली आणि त्यामुळे ते बाहेर राहिले, काही हरकत नाही. पण मला आनंद आहे की आज या ठिकाणी इतके सगळे दिग्गज लोक एकत्रित आलेले आहेत. दीपक आबा सोबत आहेत, बाबासाहेब सोबत आहेत, जयकुमारजी सगळे आमच्या सोबत आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की आता सांगोला शहराचा विकास हा कोणीही थांबवू शकणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्ही नगरपालिका निवडून आणा, हा देवाभाऊ तुमच्या पाठीशी आहे.
महाराष्ट्राचं अख्खं सरकार सांगोल्याच्या पाठीशी उभं केल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्याकरता या ठिकाणी आलो आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangola.